आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की बेसिकली 2D start करण्यासाठी आपल्याला कोणते कमांड यूज करायला लागतील हे आपण शिकणार आहोत. तर सर्वात प्रथम मी आता इथे युनिट आणि लिमिट सेट करते. हे मी मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे, तरीही मी तुम्हाला फक्त एकदा करून दाखवते. युनिट सेट करण्यासाठी शॉर्ट फॉर्म टाईप करा UN enter. UN enter हा युनिटचा शॉर्ट फॉर्म आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता 0.3, त्याच्यानंतर फीटमध्ये आपण काम करणार आहोत, ओके. त्याच्यानंतर आपण आता लिमिट सेट करूयात. LIM हा लिमिटचा शॉर्ट फॉर्म आहे. इथे खाली लिमिट आलेला आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि आपल्याला इथे स्पेसिफाय लोअर लेफ्ट कॉर्नर मागत आहे, म्हणजे आपल्याला इथे ओरिजिन टाकायचं आहे आणि ओरिजिन आहे 0, 0, एंटर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला किती लिमिट हवे ती टाकूयात, 100, 100. म्हणजे मला ही जी वर्किंग स्पेस आहे तो मला 100 विड्थ आणि 100 हाईट असं पाहिजे आहे, एंटर. आता हे लिमिट सेट केलेलं ते कसं पाहायचं ते मी तुम्हाला शिकवलं होतं. झूम ऑल याचा शॉर्ट फॉर्म आपल्याला इथे वापरावा लागेल, Z enter A enter हा झूम ऑलचा शॉर्ट फॉर्म आहे. त्याच्यानंतर आपण एक लाईन काढूयात, L enter हा लाईनचा शॉर्ट फॉर्म आहे. इथे आपल्याला सरळ लाईन काढण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की ऑर्थो मोड जो असतो तो आपल्याला ऑन ठेवावा लागतो. तर इथे खालच्या साईडला तुम्ही बघू शकता इथे ऑर्थो मोड आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तो ऑन होतो आणि आपण इथे 30 फीटची लाईन काढूया, एंटर. ही 30 फीटची लाईन आहे. त्याच्यानंतर ह्याच्यातून एक्झिट होण्यासाठी राईट क्लिक, कॅन्सल, हे चुकून झालेलं आहे, ह्याला मी डिलीट करते, डिलीट. त्याच्यानंतर ह्या लाईनमध्ये आपण भिंती साधारणपणे 2D मध्ये 0.5, 0.6 च्या आपण लिहितो, पण आपल्याला इथे घेताना आपल्याला 0.5 घ्यावं लागेल. मग ह्याचं डबल करण्यासाठी किंवा डुप्लिकेट करण्यासाठी आपल्याला हे करावं लागेल, O double enter, O हे बघा ऑफसेट. ऑफसेट म्हणजे जी आपण लाईन काढणार आहोत त्याचीच डुप्लिकेट तेवढ्याच लेंथची लाईन आपल्याला इथे काढायला मिळेल. त्याचा मेजर टाकून आपल्याला ते करायचं आहे, मी तुम्हाला शिकवते. ओ डबल एंटर दाबल्यानंतर ही लाईन आपल्याला हा कमांड आपल्याला शो करेल, ओ डबल एंटर. हे बघा इथे आलेलं आहे सिलेक्ट ऑब्जेक्ट टू ऑफसेट.
सिलेक्ट ऑब्जेक्ट करा म्हणत आहे ते ऑफसेट करण्यासाठी, म्हणजे त्याचं डुप्लिकेट करण्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने मी लाईनवर सिलेक्ट केलं आणि त्याच्यानंतर आपण इथे टाकूयात 0.5. एका भिंतीची लांबी 0.5 असते, त्याच्यामुळे मी 0.5 पासूनच सुरू करते. 0.5 टाकल्यानंतर आपल्याला एंटर दाबायचं आहे. तुम्ही बघू शकता ही लाईन आता डबल झालेली आहे आणि ऑफसेट म्हणजेच डबल झालेली आहे. आणि ह्याच्यातून बाहेर होण्यासाठी राईट क्लिक आणि कॅन्सल. अशा पद्धतीने तुम्ही ओ डबल एंटर म्हणजे ऑफसेटचा वापर करू शकता. मी तुम्हाला डबल सांगते, डिलीट. एक लाईन सरळ तुम्ही किती मापाची घेऊ शकता. आता मी 60 एंटर, 60 फुटाची लाईन घेते, राईट क्लिक कॅन्सल. त्याच्यानंतर मग हे जो ऑफसेट करण्यासाठी ओ डबल एंटर, लाईनवर क्लिक करायचं आणि ज्या डायरेक्शनला तुम्हाला ही लाईन ऑफसेट करायची आहे त्या डायरेक्शनला ती घ्यायची, वर किंवा खाली एवढंच आपण करू शकतो. आपण खालच्या साईडला घेऊयात 5 एंटर. हे बघा असे 5 एंटर आले. मग अशी मी 0.5 घेतलं होतं, अजून एकदा इथे 0.5 एंटर. अशा पद्धतीने तुम्ही भिंत काढू शकता, 0.5 एंटर आणि एक्झिट होण्यासाठी राईट क्लिक कॅन्सल. अशा पद्धतीने तुम्ही ऑफसेटचा वापर करू शकता. त्याच्यानंतर आपण आता ट्रिमचा वापर करणार आहोत. ही डिलीट करा. त्याच्यानंतर आपण एक लाईन काढूयात. आता एल एंटर, ही मी लाईन काढलेली आहे आणि त्याच्यानंतर अजून एक लाईन एल एंटर, याच्यामधून कुठूनही काढू शकता, राईट क्लिक कॅन्सल. त्याच्यानंतर ट्रिम म्हणजे समजा आपल्याला तर एवढीच खालची लाईन पाहिजे आहे, वरची नाही पाहिजे, मग ही बघा डिलीट करण्यासाठी पूर्णपणे सिलेक्ट होते. असं न होण्यासाठी आपण वापरूयात TR. TR हा ट्रिमचा शॉर्ट फॉर्म आहे. ट्रिम म्हणजे आपल्याला फक्त ह्या लाईनमधली एवढी अर्धी लाईन कट करता येते. हे आपल्या 2D मध्ये हे सारे सगळे कमांड खूप महत्त्वाचे आहेत. TR double enter दाबावं लागेल, डबल एंटर. त्याच्यानंतर हे बघा तुम्ही अशा पद्धतीने ही लाईन ट्रिम करू शकता आणि इकडची ट्रिम, अशा पद्धतीने तुम्ही ही लाईन ट्रिम करू शकता. डिलीट. ट्रिमचा वापर कसा करायचा हे मी आता सांगितलं आणि अजून एकदा मी तुम्हाला सांगते की ट्रिमचा वापर कसा करायचा. ट्रिमचा वापर करण्यासाठी आपण एल एंटर एक लाईन काढूयात अशी, आणि ह्याच्यातून एक्झिट होण्यासाठी तुम्ही कीबोर्डवरती ESC इस्कॅपचं आन्सर असेल, बटन असेल ते तुम्ही क्लिक करून एक्झिट होऊ शकता. आणि अजून एक काढूयात एल एंटर, ह्याच्यामधून एस्केप. त्याच्यानंतर आपण आता ट्रिमचा वापर करूयात. TR double enter. Double enter केल्यानंतर ही अशा पद्धतीने लाईन डिलीट होते, म्हणजे जी पूर्ण लाईन आहे सिलेक्ट झाल्यानंतर जी पूर्ण होते ती आता अर्धी कट होईल. अशा पद्धतीने तुम्ही ही ट्रिम करू शकता. मी तुम्हाला मागच्या किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की टेक्स्टचा वापर कसा करायचा, तरी मी तुम्हाला डबल सांगते. इथे मोठं ए आहे कॅपिटल, त्या टेक्स्टवरती जावा आणि इथे अशा पद्धतीने टेक्स्ट तुम्ही वापरू शकता. इथे टाकूयात आपण हॉल, बेड. अशा पद्धतीने तुम्ही सगळी 2Dची नावं आपण त्या ड्रॉइंगमध्ये टाकू शकतो. आणि मापासहित टाकायचं असेल तर 6 फूट 6 फूट 0 इंच असं तुम्ही टाकू शकता. मी तुम्हाला 2Dच्या वेळेस हे सगळं शिकवेल, आतासाठी एवढंच.